Daryapur तालुक्यामध्ये मागील गेल्या कित्येक वर्षापासून वाळूचा लिलाव न झाल्यामुळे घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी वाळू उपलब्ध होत नाही. तर दुसरीकडे दररोज मध्यरात्री तालुक्यातील चंद्रभागा नदीपात्रासह विविध नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी केल्या जात आहे. या संदर्भात महसूल विभाग, पोलीस प्रशासनाला माहिती असून सुद्धा त्यावर अद्यापही कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण होले यांनी तहसीलदार यांना लेखी स्वरूपात पत्र देऊन अवैध वाळू उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई व्हावी व घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू उपलब्ध व्हावी यासाठी निवेदन दिले होते. परंतु प्रशासनाने त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे अखेर राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण होले यांनी महापरिनिर्वाण दिनी चंद्रभागा नदीपात्रात सकाळी 9 वाजतापासून अर्धदफन आंदोलन सुरू केले. या आंदोलनामुळे प्रशासनाची चांगली तारांबळ उडाली होती. आंदोलनस्थळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाहण्यासाठी गर्दी सुद्धा केली होती. जोपर्यंत अवैध वाळू उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई होत नाही व घरकुल लाभार्थ्यांना मोफत दरात वाळू मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशी ठाम भूमिका राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण होले यांनी घेतली होती.
Daryapur तालुक्यात मागील गेल्या कित्येक वर्षांपासून रेतीचा लिलाव झालेला नाही आहे. त्यामुळे अवैध वाळू उत्खनन यांचे अवैध रेती चोरीचे धंदे हे जोमाने सुरू झालेले आहेत. एकीकडे शासनाने गोरगरीब नागरिकांना घरकुल मंजूर केले आहे, परंतु त्या घरकुल बांधकामाकरिता वाळू उपलब्ध नसल्यामुळे त्या गोरगरीब नागरिकांना घरकुल बांधण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. तर दुसरीकडे खुलेआमपणे भरदिवसा आपण पाहत असाल की नदीपात्रातून दररोज प्रशासकीय अधिकारी असो, पोलीस प्रशासन असो, यांच्या डोळ्यासमोर अवैध वाळू उत्खनन करणारे हे रेती चोरून नेत आहे. याची माहिती पोलीस प्रशासन, महसूल विभागाला असूनसुद्धा त्यावर कुठलीही कारवाई करण्यात येत नाही. त्यामुळे आज मी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण होले चंद्रभागा नदी पात्रात अर्धदफन आंदोलन सुरू केलेले आहे. जोपर्यंत अवैध वाळू उत्खनन करणाऱ्यावर कारवाई होत नाही आणि गोरगरीब नागरिकांना जोपर्यंत मोफत वाळू मिळत नाही तोपर्यंत माझे हे अर्धदफन आंदोलन असेच सुरू राहणार.
अखेर आंदोलनस्थळी खलार पोलीस व महसूल विभागाचे नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी हे दाखल झाले व त्यांनी आंदोलनकर्ते किरण होले यांच्या सर्व मागण्या ऐकून वाळू उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल व घरकुल लाभार्थ्यांना मोफत दरात वाळू उपलब्ध करण्यात येईल असे आश्वासन दिले. अखेर लेखी आश्वासनानंतर आंदोलनकर्ते किरण होले यांनी आपले अर्धदफन आंदोलन मागे घेतले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुकाध्यक्ष राजेश पावडे, शहराध्यक्ष रवी नवलकर, संतोष पुनसे, श्याम राऊत, तेजस राऊत, मंगेश भालेराव, रवी भालेराव, वेदांत तांबडे, सुभाष पाटील बुरघाटे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हे आज रोजी, आज दिनांक 6 डिसेंबर 2023 रोजी कानोली नदीपात्रात, चंद्रभागा नदीपात्रात यामध्ये त्यांनी उपोषण मांडले होते. आम्ही महसूल प्रशासनाच्या वतीनं इथं उपस्थित झालो आणि त्यांना आमच्या महसूल प्रशासनाच्या वतीनं साहेबांनी मला दिलेल्या निर्देशाप्रमाणे त्यांना मी उपोषण मागं घेण्याबाबतीत विनंती केली व त्यांना अशा प्रकारचं कोणतेही अवैध उत्खनन होणार नाही, तसेच घरकुल लाभार्थ्यांना शासनामार्फत विनामूल्य वाळू उपलब्ध करून देण्यात येईल अशी ग्वाही देऊन त्यांना आश्वासनपत्र लिहून दिलेले आहे.
Gajanan Deshmukh, Vidarbha news, Daryapur.